Wardha जिल्ह्यातील अलमडोह ते कानगाव मार्ग रस्त्याच्या बांधकामासाठी प्रशासनाने करोडो रुपये खर्च करून काम सुरू केले. मात्र कंत्राटदार मार्फत सदर काम हे एस्टिमेट प्रमाणे होत नसून रस्त्याचे खडीकरण माती मिश्रित मुरुमचा वापर करून केले गेले आहे, असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. तरी या रस्त्याची पाहणी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
Maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Wardha जिल्ह्यातील अलमडो ते कानगाव या रोडच्या मध्यभागी आहोत. शासनाने करोडो रुपये खर्च करून या रोडचे काम सुरू केले आहेत आणि प्रस्तावित केले आहेत, परंतु बघू शकतो की ठेकेदाराने कशा प्रकारे या रोडमध्ये खडीकरण केले आहेत. येथे चक्क माती मिश्रित मुरुम या रोडचा वापर झाला आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे या रोडमध्ये माती मिश्रित मुरुम टाकल्या गेला आहेत आणि ज्या प्रकारे काम आणि ज्या प्रकारे काम व्हायला पाहिजे त्या प्रकारे काम झालं नाही आहेत. संपूर्ण या रोडचे गिट्टी गिट्टी जे आहे बोल्ट ते उघडे पडले आहेत. ज्याप्रमाणे इस्टिमेटप्रमाणे काम सदर झाले नाही आहे आणि ज्याप्रमाणे इस्टिमेट आहे त्याप्रमाणे अद्यापही काम झाले नाही. संपूर्ण माती मिश्रित मुरुम टाकल्या गेला आहे. त्याचप्रमाणे येथे जे काम केले गेले आहे तिथं गिट्टी हे उघडी पडली आहेत आणि संपूर्ण माती मिश्रित मुरुम आहेत आणि येथे पाणी सुद्धा मारले गेले नाहीत. त्यामुळे करोडो रुपये शासन जो फंड हा गावाच्या विकासासाठी देत असतो याकडे मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दु- दुर्लक्ष दिसून येत आहेत. त्यामुळे या रोडची चौकशी करण्यात यावी व या रोडचे चांगली काम करण्यात यावे अशी नागरिक बांधव मागणी करीत आहेत.
Maharashtra TV twenty four साठी सतीश काळे, Wardha.